यो- योगिताने आम्हाला अ, अशी अशी इथे प्रेझेंट आहे योगिता इथे.
ऑनलाईन
ऑनलाईन ऑनलाईन हजेरी लावली आहे तिने. ऑनलाईन हिला बघितलंय आता.
सांग की ये म्हणून.
लग्नाला या काय?
लग्नाला हो, मग मला सूरजने बोलवलेलं नाहीये, मी तुझ्या बाजूने येणार आहे.
हा, माझ्या
ती तिच्या बाजूने आहे.
असंच का?
बाजूने येणार आहे.
शिवताय असं?
तुझ्या बाजूने नाही येणार मी आता.
बावकी असं म्हणलं कसं?
जयेशभाईंकडून कळतंय की सूरजचं लग्न आहे. वा.
बावकी बाजूला जाते दुसरी कोण नागना कोण.
काय बोलते ती?
मेसेज तरी टाकायचा की बाबा मी लग्न करतोय. बोलू नकोस चल. मी आता संजनाच्या बाजूने येणार आहे, तिकडच्या बाजूने.
नाही नाही नाही, असं नसतं, धोका नाही द्यायचं. माझ्या कोण यायचं चावा नाही आपण.
हम्म. मग मी जाते तिच्या बाजूने.
ठीक आहे, चल बघू.
हा, चालेल.
हो ना?
माझ्या बाजूने.
ती मी तिच्या बाजूने जाते.
नाही, मला कोणीच नको, आपल्या बाजूने यायचं.
चल बाय.
नवरीच्या बाजूने.
मी येते तुझ्या बाजूने.
चल जरा छान शॉपिंग करा.
येस येस भेटू आपण.
Enjoy.
झालं सगळं की सांग.
हो हो हो, हो,
भावासाठी अख्ख्यांनी यायचं.
हम्म.
यायचं या शिवताय.
साडी घे माझ्यासाठी सूरज, साडी घे माझ्यासाठी, मग येईन मी लग्नाला.
साडी घे म्हणाली.
हा, घेतो की.
हा, घेतो की.
हा, साडी घे माझ्यासाठी.
पानेरी पानेरीतच आहोत आम्ही, लगेच घेतो.
लगेच घेतो.
आणि अ- जयेशभाई सांगतील माझी चॉईस अंकिता आहे, अंकिताची चॉईस उत्तम आहे.
हो.
ओके, it's okay.
मग तीच साडी नेसून येते मी तुझ्या लग्नाला.
चलताय चलताय, अच्छा है.
चल बाय.
एक दाखव तिथे.
चलो चलो, एन्जॉय.
बाय. बाय बाय कर, बाय कर.
Bye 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 bye.
म्हणजे आता योगिताने सुद्धा शॉपिंग साठी मदत केली.
योगिताने पण शॉपिंग साठी आम्हाला हे केली, शुभेच्छा दिल्या दोघांनाही.
हे घे.
चला, झालंय आपलं सगळं.
थांबा.
निघू.
हो, झालंय. आणि धोती सेट एक बघायचा होता ना?
हा.
हा, त्यांनी आणलाय बघ धोती सेट.
तर तो मी आणलेला आहे.
हा, घेतो.
याच्यात हा साखरपुडा.
साखरपुड्यासाठी आहे, बरोबर. एक कुर्ता त्यांनी नॉर्मल पूजेसाठी घेतलेला आहे.
इकडे.
हा शेरवानी लग्नासाठी आहे आणि हा कुर्ता
भाऊ कदम शुभेच्छा
हा.
हळदीसाठी.
भाऊ कदम यांना शुभेच्छा देत आहे.
अच्छा.
धन्यवाद दादा, धन्यवाद मनापासून. बरं आहे, तुम्ही कसे? काय चाललंय?
हो, पुण्यात आहे रे, पुण्यात चाललंय.
ही बायको.
हा, नमस्कार.
नमस्कार.
ही दीदी.
बरे.
नमस्कार.
कसे आहात सर?
बरं आहे, बरं आहे. तुम्ही कसे आहात?
मस्त.
नांगणाला या.
हो, ये, ये, कधी आहे?
आता किती रे?
एकोणतीस तारखेला, एकोणतीस.
मला ध्यानात नाही राहत.
एकोणतीस नोव्हेंबरला आहे.
एक कुठे आहे ते?
आपलं जेजुरी पशी.
जेजुरीपाशी का?
हा, सासवड.
असलो तर कळवतो नक्की.
नक्की या दादा.
जयेशभाईंना सांगतो.
हो,
ओके दादा, धन्यवाद.
शुभेच्छा तुला परत.
धन्यवाद मनापासून. Okay.
Thank you.
Thank you.
तर आज आपण सूरजच्या लग्नाची शॉपिंग बघितलेली आहे आणि त्याने केलेली खरेदी, अंकिताने सूरजसाठी खरेदी केलेली आपण बघितलेली आहे. खूप सुंदर चॉईस आहे अंकिताचा अं, आणि खूप छान खरेदी झालेली आहे.
Thank you.
तुला आवडली सगळी शॉपिंग?
शॉपिंग आवडत नाही असं कधीच नाही.
<chuckles>
अंकिता ताई करते म्हणल्यावर खासच.
हो ना, खासच.
हम्म.
मग उखाणे बिखाणे पाठ केलेस?
हो का? नाही येत नाही ना.
नाही?
<chuckles> तो आता त्याला शिकव, लग्नानंतर घेईल तो.
नाही. हा,
<chuckles>
तू शिकव हा त्याला उखाण.
तुम्ही शिकवताय का?
हो.
मी <laughs> माका
<laughs>
कोकणाला साजेसा असा उखाणा घ्यायचा ना, आता एवढं त्यांच्याकडून घ्यायला पाहिजे.
हो. हो.
हो, अंकिता घेते. अंकिता दाखव कसं.
आता नको, आता नको.
अंकिता ताई दाखव.
आता आता मी जुनी झाले. माझ्या लग्नाला आता जमाना झाला.
<laughs> तर अंकिताने आणि सूरजने छान शॉपिंग केलेली आहे. आता सूरजचं लवकरच लग्न आहे आणि तो लवकरच बोहल्यावर चढणार आहे. सो तुला तुझ्या लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा. सं-, संजना ना?
संजना ये.
सो संजना आणि सूरज, तुम्हा दोघांना लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा. छान संसार करा मस्त. आणि असंच सांगेन की आपण कुणाल आणि अंकिताला नेहमी बघत असतो, जे किती, अ, छान, म्हणजे ते जसे असे छान एकत्र सोबत असतात आणि छान असतात. सो थोडं इन्स्पायर होऊन आपण त्यांच्या पण तुम्हाला दोघांना तशाच शुभेच्छा आणि तसे तसं
हा, करू करू. ती वाईस बोलकी नाही ना, त्यामुळे शांत आहे, त्यामुळे बोलून
<chuckles>
तुला शुभेच्छा.
काय दिसन.
बोलेल ना काही दिवसांनी,
चांगलीच बोल.
तुझ्या तू शिकव, तो शिकवणार आहे आता.
मग गावठी वय ती.
त्याने सांगितलंय तो शिकवणार तिला.
शिकवणार आहे ना?
हा.
हम्म.
मग ती कना कना बोलणार.
कशी
जोर.
<chuckles>
एक डायलॉग होऊन जाऊ दे तिच्यासाठी काहीतरी प्रेमासाठी. एरवी बोलायचंच ना, आज बोलायची संधी मिळते.
तो डायलॉग आहे ना तुझ्या फिल्मचा, असं असं करून नाही, लाजली बघ, असली बघ, अगं बाया गं.
नाही, घेतो ना मी माझं. ते नको. दिसायला तू लय खास, प्रेमाने बोलावतो का आता तुले हस, अगं बाया ग लाजले बघ असलं.
<laughs>
खूप खूप शुभेच्छा दोघांनाही आणि all the best. Thank you Ankita, तुला thank you.
Thank you, thank you.
Tu आलीस लोकमत सखीसाठी हा खास सेगमेंट शूट केलास आणि छान शॉपिंगचं एक्सक्लुझिव्ह कंटेंट तू आज मला दिलेला आहे, त्यासाठी thank you. आणि तुला तुझ्या पुढील वा-, वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Most welcome. Thank you, thank you.
तर तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आणि तुला शुभेच्छा लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला बी शुभेच्छा ही कामासाठी.
<chuckles>
Thank you so much. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.